आमच्या पहिला कोण फिरान जाऊ नाही मग सर. हा यो कोण पुढे येणार नाही. ओ वाट करा तू निस्त्याका नको काय? या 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 बेगिना या या रे भावाशी काय रे निस्त्याका काय नको? हा ये मरे पापलेटाचो ताजो वाटो दिता ये. असो काय तो बघता नवऱ्यासारखो. हा रे ये ये उचल ये ये उचल ये ये. अरे लाजा नको रे. अरे माका उचलूक बलाय नाही ना, माशाचो वाटो उचलूक बलाय तो ये. हा अशी काय ती रे रे शिरग्या ये मरे. असो काय तो लाजता ये काय देऊ सरंगो होयो. हा ये खाय ये. हा जीव थकलो असतलो वाय. ये ये बरी कापा काढून दितय पातळशी समजलाय तयार नुसती आलटून पालटून टाक बरी लागतली. हा अशी काय ती गेली काय सगळी? गो शोभल्या शोभल्या असा काय ता गुडगुडता? अगो ये हेरशी मग सांगताय रत्ना येणार नाही आवडतात, रत्ना येणार नाही आवडतात. हा आणि आज जाईल हा आता किती गो पाठी सरतय बेबला येऊन गेला ना. हा आणि बरोबर असा बेबल्या तर तो मासो घेताय. हा रत्ना ताजो हाडून मासो दिता त्याचा काय नाही. हा असा नाही पैशाची काळजी करू नको समजलंय मा. वाटो ताजोसो घेऊन जा, पैसे मागे दिलाय तरी येता. घे औशी औशी घे ये मगे काय नको तुका. हा वला नको तर सुक्या तरी घेऊन जा मगे. हा वाय इंगळ्यार भाजून खाऊ बरा. हा अशी काय ती रे मावशा रे या मारे तुका काय नको? हा काय होया खुबे होय. हा ये ये तारलं दिता ये लांबसून कित्या रे ये मरे पुढे ये एक वाटो उचलता जसो तारल्या देऊ तुका? तारल्या नको तर काय होय खापी होय काटवान जीवाक बरा ऐकलंय मा बरो मासो तो बांगडे खाऊ नको केव्हा वातुडते समजला मा. तारले तो मासो चळचळीत खाऊ होय जीवाक बरो तो. रे बाबू काय रे बापूस काय गेलो? हा असो काय तो जा मरे पळत पळत घराकडे. बापा शिक सांग जरात नाही इला म्हणाल बरे वाटेल आयला ताजे ताजे. रे ये घेऊन जा ये ये मरे. अशी काय ती आवाटकाला कशीत कशी पुढे येणार नाही. हा गो बाबल्याच्या चढवा गो आवश्यक सांगजा मग रत्नाईला म्हणाल असा काय त्याला आत्ता थैसल्या थंय जा जा आवश्यक सांगजा बेगिना बेगिना. हो मावशानू या या हो. हे बघा ताज्या मासे आणलंय, बघून हरा तुम्ही काय ते निवडा हैसर आणि घेऊन जाया. फसवतय नाही समाजलाय मा. बरे बरेशे ताजे वाटे लायलय, तुमका होय तसलो वाटो उचला बिगिना जाया. ओ मावशांनू रे भावाशी काय रे तुका नको लात्ता मारा नवरा हरको. या हो मावशानू या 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 हो काकानू या या मा. असं काय ते हा सगळ्यांनू या हो भावाशीनू तुम्ही सुद्धा या आवशीनू या मावशानू या समाजल्यात मा बिगिना बिगिना या. रत्न ताजो वाटो राहिलो बरे बरेसे ताजे वाटे वरा आणि जीवात खाया रे दादा वये या. अरे देवा रे रे दादा वये एवढा मोठा लावलाय वाटा, एवढा मोठा लावलाय वाटा. घेरे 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 रे दादा वये रे दादा वये. एवढा मोठा लावलाय वाटा, एवढा मोठा लावलाय वाटा. घेरे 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 घेरे. सुट्टा बुट्टा वाल्या पोरा रे पोरा ये ये. सुट्टा बुट्टा वाल्या पोरा आणलाय ताजा मोरा. जया सुट्टा बुट्टा वाल्या पोरा आणलाय ताजा मोरा. एवढा मोठा लावलाय वाटा, एवढा मोठा लावलाय वाटा. घेरे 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 रे दादा वये रे दादा वये. एवढा मोठा लावलाय वाटा, एवढा मोठा लावलाय वाटा. घेरे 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 घेरे. वल्ल साडीवाल्या पोरी गोचडवा ये मग. वल्ल साडीवाल्या पोरी लावली ताजी मोरी. या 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 या.
बोला साडीवाला पोरी लावली ताजी मोरी, एवढा मोठा लावलाय वाटा, एवढा मोठा लावलाय वाटा. घेर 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 रे दादा वये, रे दादा वये, आवये आवये.
ए अवय, ए अवय,
अरे कुठे रे उडावला का रे? अरे हात रे तिरा पडली वरान तुझ्या तोंडात ती रे उडावलास काय रे तिया? दिसणार आहे तुका? मासो होय जाल्यार लोकांक मागून खावचो असो उगडार टाकून तुका काय मेळ्ळा रे?
सुंदर,
हा? काय ह्या ह्या काय रे ह्या ताजे ताजे वाटे आणले उकरार टाकलाय? हा?
अति सुंदर.
काय कोणाक सांगतय रे मावशा? अरे शिरग्याचो सुंदर इलो रे हाय सर. हा कोणाक सांगता? असं काय करतोय? जमल्यास याच्या जीवाक आज बरा नाही दिसता, तेव्हा असो काहीतरी करता काय रे? पाहुणो काहीतरीच करूक लागलो रे. शिरा पडला पाटच्या वाटासून इल्लय ते काय का? पाटच्या वाटासून इल्लय तुका खेपाक लागला काय रे? असो काय मेळार करताय? आवाजात इतके दिवस फिरताय तो केव्हा दिसाक नाही होतो माका काय रे? कोणाकडे पाहुणो इलय ह्याचं काय खरा नाही ऐकल्यात मा? पुढल्या वाटात गेल्लाच बरा. भावाचं हयसरच राव माशाचो सत्यानाश लायला.
ठार मारून टाकेन.
कोणाचे रे? कुमियासारखो पुढे येतोय माझ्या तो कोणाक मारतलाय तिया? हा
इथं आलो आम्ही कशासाठी?
हे बघ या खेकायलाय तो माका माहीत असा.
तुझ्यासाठी.
हय ते बेळाक दोनच तारले उघडे रावले असत. हय ते बेळाक ते तारले काय जावा गिया धर.
ए रत्ना, हे तुझे कुजलेले मासे मला नको आहे.
मासो घे. कोणच्या कुसलेले मासे
हे कुजलेले मासे नेण्यासाठी मी आलो नाहीये.
रे? कुसलेले मासे कोण आणता? या रत्ना मासे कुसलेले घेऊन येता वाटात? कोणी आणला तुका? हा
या साऱ्याला तू फसविण्याचा प्रयत्न कर.
पहिला येण्याचो ताजो फटफटीत मासो घेऊन येतोय रापणीचो.
ए,
हा माका सांगतो कुसलेले मासे घेऊन येतोय म्हणा.
कुठून आणलेस हे?
हा आमच्या येळेचे मासे असतात ते.
कुठून आणलेस? काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करू नकोस.
काहीतरी किती सांगा मिया.
चोरून आणले, चोरून आणलेस आणि मला सांगतोय?
काय चोरून हाडलाय? कोणी चोरून हाडलं रे?
मी सांगतोय ना.
तिया खयसून बघलं चोरून हाडताना माका?
कोणी पकडले हे?
हा?
पकडले कोणी?
बापाशीन धरले माझ्या, माझ्या बापाशी.
काय, तुझा बाप जिवंत आहे?
जितो असा म्हणजे, जितो असा म्हणजे काय झालं माझ्या बापाशी?
तुझा बाप जिवंत आहे? मला फसविण्याचा प्रयत्न करू नको.
बरं असा तणतणीत समजलंय.
ए रत्ना, तुझी सारी चौकशी मी करून इथं आलोय.
माझी चौकशी केलं तिया, माझी चौकशी करून इलय काय रे?
होय, मग मी इथे कशासाठी आलोय? इथं कशासाठी आलोय?
खयसून इलाय तिया?
मी कुठून आलोय ऐकायचं आहे?
होय होय खयसून इलाय तो सांग. होय तर ऐकाक नको.
खालून वर आलोय,
आ
खालून वर आलोय.
खालसून वरते इलय तेव्हा असं वळवळतय तिया.
हे तुला कळणार नाही, हे तुला कळणार नाही.
काय रे?
पाताळ वनाचा युवराज आहे मी.
अगे बाई माझ्या,
काल केतू म्हणतात मला, आणि इथं जो आलोय तो केवळ तुझ्यासाठी.
माझ्या आधी माका काय सोना लागला काय का?
होय, मुळीच नाही, सौंदर्याची खाण आहे.
मग मिया होय
काय आहे अप्रतिम अशा प्रकारचं सौंदर्य?
रे
हे गुलाबी गुलाबी दिसणारे ओठ, या चंद्राकृती भुवया, हे काळे भोर पाणीदार नेत्र,
हा कोणचे रे?
हे टवटवीत तुझे गाल.
काय रे?
एखाद्या
हय थांब, पुढे येऊ नको. जा बोलायचा असा तर हय सुद्धाच बोल, समजला ना?
काय गो,
पावलं हळूहळू पुढे येता.
हे मी काही सुंदर नाही आहे, मी काही सौंदर्यवान नाही आहे.
सुंदर तिया सुंदर. होय होय बापाशीच्या वयाचो शब्द आणि माका सांगता मी दिसाक बरो असोय रे. हय तर वय तुझा खयच्या खय पोटला आणि बाहेर माणसाच्या कळी काढू गावाटात फिरतोय.
हे रत्ना,
धपकाय तो बरे आवडतात तुका कोणतरी.
मी सहजा सहजी कुणाच्या वाटेला कधी जात नाही.
हा
जे मला आवडतं तेच मी मिळवितो.
हा मिळता तरच घेऊचा आता, नाही तर उगीच कोणतरी पेट काढतलो.
खरंय. आणि म्हणूनच तुझ्या
हा धावलेशे मारतोय, धावलेशे मारतोय.
आपुलकीने सांगतो, आपुलकीने सांगतोय. तशातला प्रकार मुळीच नव्हे.
मग ए माका हात लावू नको सांगून ठेवते हा.
मी कुणाला असा स्पर्श सुद्धा करत नाही. सांगतोय तुला मी.
मासो होय जरा मासो घे.
हे मासे मला नको.
खालच्या वटात जाऊचा असा माका काय ता
रत्ना, माझ्याजवळ वेळ फार कमी आहे.
माका सुद्धा या नाही असा हाय सर. मासे कुसतले ढिमराचे बिगिना जाऊचा असा माका.
मी माझ्या म्हातारपणा सारी जय्यत तयारी करून आलोय.
हा खेची
ती कशाची? फक्त तुझ्या माझ्या लग्नाची. ब्राह्मण पाटावर बसलेले आहेत, वाट पाहत आहेत तुझी आणि माझी.
कोणच्या ए लगीन कोणामुळे करतल?
तुझ्या बरोबर, कारण तू एकटीच निराधार आहेस, तुला आधार कुणाचा नाही आहे हे मला माहित आहे.
माझ्या वांगडा लगीन करतल काय? ए पाताळातला रत्ना काय असा वाटेर फाटला काय का?
म्हणजे
तू काय वाटला असाच पडलाय मी पडान मारा गेलाय सर. सांगून ठेवताय तुका.
मरायला तुला मुळीच देणार नाही,
ए माझ्या वांगडा लगीन करतल तरच म्हटला पाहुणं वळवळता की त्या इतको भाव जिन्नू.
करणारच आहे.
पाहुण्याचा असा झाला माहित असा ह्या हळूहळू पाहुणं खळ्या दिल्लो चलान खळ्यासून बोलान बोलान वायत लोट्यार पाय थेयल्यान लोट्यावरसून हळद वळे दिलो आणि गुलू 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 करीत पाहुणा आता चुलीकडे येऊन बघता.
सुंदर. ए
होय हो टोपलो खालते टोपलो खालते.
रत्ना.